कसा असेल हो आपला प्राचीन महाराष्ट्र? आठवतोय का? नाही आठवत ना? तर चला एक झलक आपल्या प्राचीन महाराष्ट्राची पाहूया. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे bhauchakatta या यूट्यूब चॅनलवरती. अफाट सह्याद्रीची पर्वतरांग म्हणजे हा माझा कणाच आहे. डोंगर दऱ्यांचे अद्भुत सौंदर्य आणि कोकणातील दाट हिरवळ म्हणजे नाकावर शोभणारी नथच जणू. याच सौंदर्यात भर टाकणारा खळखळणारा समुद्रकिनारा, वा! विदर्भाचा सपाट भाग म्हणजे रणांगणाचे मैदानच जणू. गड किल्ल्यांनी भरलेला हा महाराष्ट्र दागिन्यांनी भरलेले मोहक सौंदर्यासारखा नव्हे का? नद्या नाल्यांचा मुक्त संचार या महाराष्ट्राला तारुण्य देतो. पण महाराष्ट्र नक्की होता कसा? पहाट होताच वासुदेवाला रे वासुदेवाला, सकाळच्या पारी वासुदेवाला हा आवाज येताच घरोघरी दिवाबत्ती लागणारा महाराष्ट्र होता आपला. पहाटेची काकडा आरतीचा आवाज जय जय राम कृष्ण हरी यानेच व्हायचा. एकमेकांना भेटताना राम राम असा आवाज आज हरवला. धारकऱ्यांच्या तलवारीचे तेज महाराष्ट्रामध्ये होते आणि वारकऱ्यांच्या हरिनामाचा गजर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सुरू व्हायचा. तो पंढरीला विठुरायाच्या चरणी जाऊन थांबायचा. नंदीबैल दर शनिवारी यायचा, पाऊस पडेल का हा प्रश्न त्याला विचारायचा. तो काळ वेगळाच होता. एकत्र कुटुंब पद्धत होती. मंदिरांचा वारसा होता, देवी देवतांचा वास होता. आजही खोदले कोठेही तरी विष्णूची मूर्ती आणि महादेवाची पिंड या मातीच्या कणाकणात सापडते. संस्कृतीने परंपरेने नटलेला हा महाराष्ट्र आज अचानक गायब कसा काय झाला? कुठे झाला? इथल्या प्रत्येक पावला पावलावर संस्कृती आहे. इथे प्रत्येक घराघरात परंपरा आहे. ही धरोहर आजही आमच्या खेड्यात पाहायला मिळते. म्हणूनच माझा महाराष्ट्र आज कुठेतरी थोडा तरी जिवंत आहे. याच महाराष्ट्राला जिवंत ठेवण्यासाठी आज आपण याच महाराष्ट्राची यशोगाथा येथे दाखवणार आहे. मंडळी, भिवू नका, या महाराष्ट्राला जिवंत ठेवण्यासाठीच आलोय मी. या महाराष्ट्राची यशोगाथा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीच हा छोटासा प्रयत्न करतोय. आशा आहे तुमचा हातभार नक्की लागेल यामध्ये. या महाराष्ट्रातील प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला काय पाहायचे आहे या महाराष्ट्रातील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आम्ही नक्की तुमच्यापर्यंत पोहोचू आणि पोहोचवू सुद्धा. धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र.